नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा करतो चांगलेच असाल. तर आज मी दाखवणार आहे तुम्हाला माझी रूम. तर मला करायला काहीच नव्हता म्हणून तुम्हाला रूमच दाखवतो आपली. तर व्हिडिओमध्ये बनले राहा. ही आहे माझी रूम. तर तुम्हाला दाखवतो पहिले आपला स्टडी टेबल. हा आहे स्टडी टेबल माझा, सब बिकरला आहे. हे व्हिटॅमिन सीच्या गोळ्या. हा माझा मित्र आमच्या रूमवर नाही राह, पण तिकडे राहते.
नमस्कार मित्रांनो.
तर आता आला आहे पावाला. हाय म्हण रे.
नमस्कार नमस्कार.
अं, हा माझा बेड, ते माझा भाऊ राहते त्याचा बेड, लहान भाऊ आहे ना. हा एक ढोर पसरला आहे इथे. याला म्हणलं व्हिडिओमध्ये ये, तर याला लागली झोप. आत्ताच लात मारलो पा, पंजा चुमटला आहे. आता मी दाखवतो तुम्हाला आपली किचन. तर मित्रांनो, येतपासून किचन चालू होती आमची. ते हे तो गॅस आहे, तो गॅसही भरला आहे पहा, धुना नाही बनला आमच्याच्यान ना. सिलेंडर वगैरे सब इथे भांडं भुंडं पडलंच आहे, का करत्या. अशी आहे आमची छोटीशी रूम. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली आमची रूम? जे पण आमच्यासारखे रूम करून राहतात त्यांना हा व्हिडिओ व्हायरल करा आणि शेअर करा. आणि हा व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.